मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये निकिताई तांबोळी ही कॅप्टन झालेली आहे. बिग बॉसने तिला सहज अशी कॅप्टन्सी दिलेली आहे. अहो नाही हो, अरबाजने तिला भीक म्हणून कॅप्टन्सी दिलेली आहे. आता निकिताई तांबोळी ही बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन झाल्यानंतर राडे तर होणारच, निकिताई काहीतरी महाप्रताप करणारच आहे. परंतु या महाप्रतापाचा परिणाम इतर सदस्यांना नॉमिनेशन कार्यामध्ये झालेला आहे आणि बहुतेक तिच्या अनफेअर संचालनामुळे काही लोकांना नॉमिनेट व्हावं लागणार आहे आणि हे सत्य आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज नॉमिनेशन प्रक्रिया पार पडणार आहे आणि बिग बॉसची लाडकी नॉमिनेशन प्रक्रिया आज पार पडणार आहे. जसं की गळ्यामध्ये फोटो घालायचा आहे दुसऱ्या सदस्याचा आणि बिग बॉस जेव्हा बजर वाजवतील तेव्हा सदस्यांनी पहिल्यांदा जाऊन त्या बजरवरती हात ठेवायचा आहे आणि जो पहिल्यांदा हात ठेवणार आहे तो सदस्य गळ्यात असलेल्या सदस्याला त्या आगीमध्ये त्याचा फोटो टाकून त्याला नॉमिनेट करायचं आहे. आता या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत संचालक निकिताई तांबोळी आहेत, त्यामुळे इथे पहिल्यांदा पॅडीदादा बोलताना दिसतोय की तुला आज कॅप्टन झाल्यानंतर नियम माहिती पडले का? आणि त्यानंतर अभिजित सावंत खूप भडकलेला आहे निकीवरती. इथे अभिजित सावंत पण निकीला सांगताना दिसतोय की चुकीची गोष्ट करतोय, त्यामुळे तुला आज नाही तर उद्या हे सगळं भोगावंच लागणार आहे. आता बघा, या निकी तांबोळीने अभिजितचा राग इथे काढलेला आहे आणि अभिजित हा नॉमिनेट झालेला आहे. बघा, घनश्यामकडे अभिजितचा फोटो आहे आणि घनश्याम अभिजितला नॉमिनेट करतो, तर बहुतेक इथे अनफेअर गेम झालेला आहे. ज्या पद्धतीने सोशल मीडियावर नॉमिनेशन सदस्यांची लिस्ट येते, यामध्ये अभिजित आहे, त्यानंतर वैभव चव्हाण आहे, आर्या जाधव आहे आणि इरिना, असे 4 कंटेस्टंट या नॉमिनेशन लिस्टमध्ये आलेले आहेत. त्यामुळे साहजिकच घनश्याम एवढी ताकद दाखवून अभिजितला नॉमिनेट करतो, तर हे कुठेतरी अनफेअर वाटतं. आणि निकी आहे म्हणजे काहीतरी घडणार हे मात्र निश्चितच आहे. निकीचा नक्कीच अनफेअर गेम बिग बॉसच्या घरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण मला असं वाटतं ना की अभिजितला मुद्दाम हिने नॉमिनेट केलं आहे, कारण अरबाजने तिला सहज भीक म्हणून कॅप्टन्सी दिली. आता हे जे काही भीक म्हणून कॅप्टन्सी दिले तर आपलं काहीतरी फर्ज आहे, ते आपण अरबाजसाठी असं अदा करणार आहोत. तर त्याला खुश करण्यासाठी कदाचित निकिताईने हा अनफेअर गेम खेळलेला आहे. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ज्या पद्धतीने नॉमिनेशन लिस्ट आले, ज्या यामध्ये वैभव, त्यानंतर आर्या, इरिना आणि अभिजित सावंत असे कंटेस्टंट नॉमिनेट झाले, तर यापैकी तुमचा कोणाला सपोर्ट असेल आणि कोण जाईल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि निकिताईचं संचालन तुम्हाला कसं वाटतंय हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.